नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू आणि माय मावल्यांनो, मी ठरवलंय जर येणाऱ्या 14 डिसेंबरपर्यंत मी ज्या काय राज्य शासनाकडे मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या जर माझ्या पूर्ण झाल्या नाहीत तर आज 8 डी म्हणजे येणाऱ्या 15 डिसेंबर रोजी मी अन्नत्याग आमरण उपोषण बसणार आहे. तर त्या अन्नत्याग आमरण उपोषणाला बसायचा मुख्य विषय असा आहे की त्यामधली माझी प्रमुख मागणी जी आहे, तुम्ही आता बघू शकता ह्या नद्या ओसाड पडली आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या जी नदी आहेत ओसाड पडली आणि ही नदी केव्हा ओसाड पडली माहिती आहे? असं की मी गेल्या 10 ऑक्टोबर रोजी आणि परत 2 डिसेंबर रोजी जे काय राज्य शासनाला माझ्या मागण्यांद्वारे मागण्या केल्या आणि जो अन्नत्याग आमरण उपोषणाचा इशारा दिलाय त्या अनुषंगाने मी तो इशारा आजच्या 8 दिवसाला म्हणजे 14 डिसेंबरपर्यंत जर माझ्या मागण्या राज्य शासनाने पूर्ण नाही केल्या तर मी 15 डिसेंबर रोजी अन्नत्याग आमरण उपोषण सुरू करणार आहे. आणि ते उपोषणाला मी जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत थांबणार आहे. म्हणजे त्यासाठी जर मला माझा देह जरी त्याग करायचं काम पडलं किंवा मला माझ्या स्वतःचं बलिदान जरी द्यायचं काम पडलं किंवा माझी स्वतःची आहुती जरी द्यायचं काम पडलं किंवा मला हौतात्म्य जरी पत्करायचं काम पडलं तर मी ते स्वीकारेल, मोठ्या आनंदाने ते स्वीकारेल. याचं मुख्य कारण असं आणि त्या मागण्यांपैकी माझी मुख्य मागणी अशी की माझ्या परिसरामध्ये जे काय 4 लघु प्रकल्प, 5 लघु प्रकल्प आहेत आणि इतरही प्रकल्प आहेत, ते सर्व प्रकल्प एकतर संत चोखामेळा सागरातील पाण्याने डाव्या कालव्याद्वारे तुडुंब भरून सोडा किंवा नदी जोड प्रकल्प करून सोडा किंवा अरबी समुद्राचं खारं पाणी गोड करून आणून तुडुंब भरा किंवा टँकरद्वारे भरा, परंतु फक्त माझ्या परिसरात पाणीच द्या, पाणीच द्या, पाणीच द्या. ते पाणीच्या करता तुम्ही बघू शकता आज 21 सप्टेंबरपासून ही नदी अक्षरशः कोरडी ठंड पडलेली आहे. आणि हीच नदी नाही तर ह्या परिसरातील सर्व नद्या तुम्ही पाहू शकता. प्रत्यक्ष या भागाचा सर्वे करा. या भागात फक्त आता खरीपाचं पीक घेण्यात आलंय, रब्बी पीक हे फार कमी येतंय आणि उन्हाळी पीक सुद्धा आम्ही याच्यात घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही फार शेतकरी म्हणून फार मागासलेलो झालोय. जे काही मागच्या वर्षीपासून हा दुष्काळग्रस्त भाग झालाय त्या भागाचा पाण्याचा जो अनुशेष आहे तो शासनाने पूर्ण करावा, यासाठी मी शासनाकडे फक्त पाणी मागतोय. पाण्याव्यतिरिक्त मला काही नकोय. माझी ती एकमेव मागणी आहे राज्य सरकारला, फक्त मला लवकर लवकर पाणी द्या. जर आमच्या भागात पाणी आलं तर मोठी हरित क्रांती आम्ही घडवून आणू. सर्व आमच्या परिसरातील सर्व शेतकरी, मी जो काय राज्य शासनाचा युवा पुरस्कार प्राप्त शेतकरी, माझ्या शेतीचे अनुभव आणि आमच्या परिसरातील शेतकऱ्यांचे विविध अनुभव, हे सर्व अनुभव आम्ही एकत्र करू आणि मोठ्या जोशपूर्ण उत्साहाने आम्ही गट शेती करू आणि जास्तीत जास्त शेत या भागात हरित क्रांती येईल, नवीन नवीन पिकं येतील, या अनुषंगाने आम्ही वाटचाल करू. आणि आमच्या परिसरातील शेतकऱ्यांचे नाव, जसे मी राज्य शासनाचा पुरस्कार घेऊन आलो आहे, तसं नुसतं राज्यात नाही तर आम्ही देशातसुद्धा, नुसतं देशातच नाही तर आम्ही विदेशातसुद्धा या परिसरातील शेतकऱ्यांच्या नावाचा झेंडा गाडू, विक्रमी उत्पादन घेऊ दाखवू. फक्त त्यासाठी आम्हाला मुख्य गरज आहे ती पाण्याची. म्हणून माझी परत सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना माझी नम्र अशी विनंती आहे की जर माझ्या भावना आपल्याला पटत असेल, माझे जर विचार आपल्याला पटत असेल तर मला पाठिंबा नकोय, मला साथ द्या. येणाऱ्या 15 डिसेंबरपासून मी अन्नत्याग आमरण उपोषणाला बसत आहे, तर आपण माझ्या मागणीची राज्य शासनाकडे तीव्रता वाढवा आणि राज्य शासन माझ्या मागणीची नक्कीच नोंद करेल. आणि मी ज्या काय मागण्या राज्य शासनाला शेतकरी हितार्थ केल्या आहेत त्या मागण्या राज्य शासन लवकरात लवकर पूर्ण करेल एवढीच अपेक्षा बाळगतो. ऋणाई सदैव आपल्या, आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद.